नमस्कार, मी doctor Sharda, Durvankur Ayurved and Fertility Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुर्वांकूर विलेजला आलेलो आहोत आणि बघा हा राय आवळा किती आलेला आहे. आणि असं होईल का कधी एवढा आंबट गोड आवळा मी खाणार नाही कधी, असं होऊ शकत नाही. मला आंबट फळं खूप आवडतात, मी पण खाते. तुम्ही पण या आपल्या दुर्वांकूर विलेजला फळं खाण्यासाठी. तर हा राय आवळा, याचं महत्व असं आहे की आपण जो च्यवनप्राशमध्ये आवळा खातो, वापरतो, तो हा नसतो, हा राय आवळा असतो. याच्यापासून लहान मुलांना आपण कॅन्डी बनवू शकतो, गोळ्या बनवू शकतो की मुलांना आवळा जेवणातनं जायला पाहिजे, किंवा तुम्ही याचं लोणचं करू शकता, चटणी करू शकता. आणि हा नुसता जरी खाल्ला तरी हा भरपूर रसरशीत असतो. व्हिटॅमिन सी याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढते, प्रतिकार शक्ती आपली वाढते, ज्वरनाशक आहे, त्रिदोष शामक आहे आवळा. आणि याचा आपण एखादा म्हणजे सहज चालतात, दुसरा जो आपला नॉर्मल आवळा असतो तो तुरट असतो हा, आणि हा आंबट गोड असतो आणि रसरशीत असतो. तर लहान मुलांना जर आपण याचं चॉकलेट कॅन्डी सारखं जर करून दिलं गुळामधलं, तर मुलांचं रक्त देखील वाढेल, त्यांची प्रतिकारशक्ती वाढेल, स्मृतिवर्धक आहे, बुद्धिवर्धक आहे. एकंदरीतच आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हा राय आवळ्याचा सुद्धा तुम्ही आहारामध्ये समावेश करू शकतात. याच्यापासून लोणचं बनवा, चटणी बनवा, कॅन्डी बनवा आणि असंही तुम्ही खाऊ शकतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि आमचं दुर्वांकूर आयुर्वेदचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.